पंद्रह सौ बीस, सोलह सौ तीस, सत्रह सौ अठारह, उन्नीस सौ सैंतालीस, अड़तालीस, उनतालीस, पचास. अरे मेरे को मेरा फोन नंबर तक याद नहीं है, इतनी सारी डेट कैसे याद रखूं मैं?
जय हिंद भावांनो, तुम्हाला माहिती आहे आता जवळपास सत्तावीस दिवस राहिलेले आहेत आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगितले मी मॉक टेस्ट द्या, मॉक टेस्ट द्या. मॉक टेस्ट दिल्याशिवाय भावांनो आपला स्कोर वाढत नाही. तर भावांनो ज्यांनी ज्यांनी आज आर डब्ल्यू एची टेस्ट दिल्या तर त्यांच्यासाठी भावांनो समरी तयार केली आहे. बघू शकता आपण किती पोराने दिली, काय काय दिली आहे भावांनो, स-, पोरं वाढल्यात काय कमी झाल्यात. तर भावांनो आजच्या ॲनालिसिसला भावांनो सुरुवात करूया. तर भावांनो सगळ्यात अगोदर R W A mock test पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. टोटल स्टुडंट होतं भावांनो आज पंच्याण्णव हजार प्लस. पोरं वाढल्यात भावांनो. त्याच्यानंतर पंच्याण्णव प्लस पोरं आहेत भावांनो आता सत्तेचाळीस हजार पाचशे प्लस. एकशे दहा प्लस आहेत भावांनो अठ्ठावीस हजार सहाशे सहाशे प्लस. आणि एकशे पंचवीस प्लस आहेत भावांनो पोरं नऊ हजार शंभर प्लस. तर भावांनो ह्याच्यात बघा आणि ह्याच्यात अंतर बघा किती झाल्यात. ह्याच्यात भावांनो अठरा हजार नऊशे आणि ह्याच्यात भावांनो एकोणीस हजार पाचशे. पंधरा मार्काचा डिफरन्स, पंधरा मार्काचा डिफरन्स भावांनो बघू शकताय. पोरं एक, एक पॉईंटपेक्षा जास्त आहेत, पॉईंटपेक्षा जास्त आहेत, म्हणजे एक हजार प्लस धरूनच चला एका मार्कावर. इथं अठरा हजार म्हणजे तीन मा तीन हजार पोरं एक्स्ट्रा झाली भावांनो. भावांनो बघा इथं भावांनो चार हजार पोरं एक्स्ट्रा झाली. त्यामुळं भावांनो इथं घुसायचा प्रयत्न करा. एकशे दहा प्लस, ज्यांचा ज्यांचा स्कोर एकशे दहा प्लस आहे ते आपल्याला सेफ मानू शकतात. हा भावांनो सेफ स्कोर, सेफ. ह्याचा भावांनो ॲव्हरेज स्कोर राहिला आहे ह्या मॉकटेलचा ॲव्हरेज स्कोर राहिला आहे भावांनो नव्वद, नव्वद पॉईंट काहीतरी आहे, नव्वद धरा. ॲव्हरेज स्कोर आहे भावांनो नव्वद प्लस. त्यामुळं भावांनो काय कमी समजायचं नाही भावांनो. अं, आपल्याला आपण जवळपास नव्वद अठ्ठ्याण्णव शंभरच्या आसपास जरी गेला तरी बास आहे, पण मॅक्सिमम भावांनो एकशे दहाच्या आसपास घुसायचा प्रयत्न करा. आणि आज भावांनो हिंदी होती इझी, रिझनिंग होतं बी, रिझनिंग मॉडरेट धरा, कॅल्क्युलेटिव्ह असते. Maths moderate, G K G S प्रश्नचिन्ह लावतो, कारण मी जी के जी एसबद्दल काहीच बोलू शकत नाही आहे, नंतर सांगतो तुम्हाला जी के जी एसबद्दल काहीतरी. आणि आज मला पडल्यात मार्क हिंदीला भावांनो एकोणीस, एकोणीस, रिझनिंग आहे सोळा, मॅथ्स आहे सोळा आणि जी के आहे तीन. टोटल झाले भावांनो आपले चोपन्न, चोपन्न. मला आज मार्क पडल्यात एकशे साठपैकी एकशे दोन पॉईंट पाच हा माझा स्कोर आहे भावांनो. तुम्हाला माहीतच आहे आपण रेशो ठेवलेला आहे अठरा अठरा पंधरा. तर भावांनो हे सगळं होतंय, पण ज्यानं ह्याच्यात मार्क वाढवलं तो भावांनो सिलेक्शन घेणार आहे, फिक्स आहे भावांनो. जी के जीचं काय करायचं काय नाही हेच मलाच कळणार झाले काय करायचं
अठारह सौ पचास में फलाने फलाने की जंग हुई, जंग दस साल तक चली, आखिर में फलाने ने फलाने को पेल दिया। अरे फंड मारा है दोनों फलाने। पंद्रह सौ बीस की जंग में किसने किसको पेला? अरे मेरे को क्या पता, मैं तो अपने बाप के टट्टों में था, मैं तो था भी नहीं वहां पे। पंद्रह सौ बीस, सोलह सौ तीस, सत्रह सौ अठारह, उन्नीस सौ सैंतालीस, अड़तालीस, उनतालीस, पचास। अरे मेरे को मेरा फोन नंबर तक याद नहीं है, इतनी सारी डेट कैसे याद रखूं मैं? मेरे को मेरे भविष्य का नहीं पता कहाँ जा रहा है। ये दल्ले मेरे को इतिहास पढ़ा रहे हैं। पहले ये बोलेंगे पास्ट में कुछ नहीं रखा, प्रेजेंट में ध्यान दो। फिर पूछेंगे उन्नीस सौ सत्तर में राजा ने किस कलर की चड्डी पहनी थी। दूसरे देशों में बच्चे पढ़ रहे हैं ए आई, आर्टिफिशियल इंटेलिजेंस, रोबोटिक्स, और मैं यहाँ पे पढ़ रहा हूँ हड़प्पा सिविलाइजेशन के लोग हगते कैसे थे। कोई अपने सगे भाई को पेल के राजा बन गया, किसी ने राजा बनने के बाद अपने भाई को पेल दिया। सब धोखेबाज बहन के लिंडे। ये मेरे को पढ़ा रहे फ्रेंच रेवोल्यूशन, यूरोप रेवोल्यूशन। अरे मेरे को क्या फ्रेंच रेवोल्यूशन से, मेरा बाप थोड़ी रहता था फ्रांस में। अंग्रेज आए देश लूट के चले गए। अरे चले गए आप, मैं क्या करूं जान के, मेरा थोड़ी लूटा है, हम पे तो खजाना भी नहीं था, पैदाइशी गरीब है, मैं गरीब, मेरा बाप गरीब, उसका बाप गरीब, सात पुश्तों का कच्चा पाड़ रखा गरीबी ने।
काय नाही. मी एम टी एसच्या आणि दिल्ली पोलीसच्या मॅरेथॉन करायला. तुम्हाला काय वाटतं जी के जी एसबद्दल काय करावे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला भावांनो विसरू नका. जय हिंद.